वयो आपल्या वावरात पाना किती गावात झालं
मग तू काय काढायचं काम कर ना, तुला तर दुसरं इकडे तिकडे हिंडावं लागत. हा म्हणजे आंब्याचं काय खाली पाय किती गाबाळ झाले.
मला. तुम्ही काय करता मग?
मी काम करतो ना
ते दिवा लाविता माहिती आहे.
म्हणजे.
काही नाही काम करत तुम्ही, नुसतं गावात टवळक्या मारिता.
हा काय मग तूच करते का सगळं हे?
हा सगळं काम मीच करते इथून तिथून, शेतातलं कोण करत मग?
नाही बरोबर.
बरं ऐका, ते द्या सोडून. आता ही आपली चालणी नाही का, ती तिच्या नवरा संग चालली, तर माझी साडी दिलेली मी चालणीला, तेवढी घेऊन येता का हो तुम्ही?
हा काय बर मग हा कोण मी?
मग कोण आणीन?
नाही रे बा, म्हणजे तिच्या नवऱ्याचा मार खाई जाऊ काय भीती आता?
का मग आता मारेन का नवरा मग तुम्हाला?
आणि मग
मग आहे अहो जा ना पाणी या ना घेऊन.
मी कशाला जाऊ? तिचा नवरा घरी माहिती आहे ना, तू जाय, मी इकडे काम करतो.
हम्म म्हणजे मी जाते तिच्याकडे आणि तुम्ही इथं काम करता ना, म्हणजे गावात फिरायला मग कराय ना, गावात टवळक्या मारायला.
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी मोकार फिरतो का? अरे ये आमराई म्या कमावली, मी सगळं कष्ट केले, तुला काय, तू काय करते का? हा
सगळं काम धाम मीच करते.
कोण तू?
मग
हा ना करते ना सगळं, म्या पिकवलं सगळं ये माहिती का, तेव्हा तुला आंबे खायला भेटले.
भेटले ना फुकाट आहे ना, मी काही नाही कष्ट केले त्याच्यामध्ये.
हा तो केले ना कष्ट.
लय कामदाराच्या पोटचे आहे माहिती तुम्ही.
नीट बोल जरा, नीट ठाक टाकेल जरा.
नुसतं आणाय मारायचंच येतं कधी पण तोंडात.
म्हणून चार चार पुढे बोलत राहत ते कामाचा पत्त्या नाही अजिबात.
मग कोण करतं का? बाया लावल्या का तुम्ही कामाला?
दरम्यान नसतं केलं ते मारी फुकट डेवळे झाले का? हा
मग आहे
काही बोलायचं काय उचलायची बस लावायची टाळूला. तो काय तो पचून आणलं का?
माझ्या बापाचं नाव घ्यायचं ना सांगितलं नाही आता परत.
मग मग कोणाच्या बापाची, माझ्या बापाचं खातील तू?
हा
हा
मग कोणाचं खायचं मग?
नाही नाही वावरात आंबे कोण लावले? माझ्या बापाच्याच आहे ना.
तुमच्याच बापाचं आहे सगळं, माझ्या बापाचं काय नाही वाच का?
आणि मग मग कायला वाच वाच करत राहते रे पुढे?
पण तीनदा बाप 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 काय येतो, तीनदा बापाचंच नाव घेता माझ्या
मग काही डोकं लावत राहते सदाय पाय.
बायकोला कडू लागत ती कारल्यासारखी आहे ना.
हम्म अरे आहे तशीच तू कारल्यासारखी कडू.
आला तेवढंच आलं करायची ना दुसरी, मग आणायची घरात घालायची ना.
कायला करते? एकेला एवढे हाऊस केले, काल दुसरे करते.
हाऊस झाली तेव्हा तुला हाऊस लागली घोड्यावर बसायची आहे ना.
अरे करणार आहे का तू काम?
करते ना मग.
कर नाही तर काही कर तिकडे, मला काही सांगू नको.
हा ना करू लागू. तुम्ही कधी काम केलं, कधी बॉम्ब पाडली कामाची?
हा मी चालू जेवण करायला घरी.
हा हे रे दुतडवाणाचं पडलं पदरात माया चवणा धावून नशिबात.
गावात.
दौलतराव झालं ते लय चुकीचं झालंय, पण ह्या चांदणीला गिफ्ट दिलेला काय करायचे? मोकार का ती सगळं जाऊ द्यायची? नवऱ्याला नव्हतं कळायला पाहिजे रे, बाकी कोणाला बी कळलं असतं ना त्याच्या आईला बरोबर केलं असतं, पण ह्या नवऱ्याला कळल्यामुळं ना टेन्शन आहे, तिला मागू पण शकत नाही ना गिफ्ट. काय काय दिलंय, अंगठ्या, चेन, मोबाईल. मोबाईल मला पाहिजे काय बी करून, काय तर डोक्याला ती वापरायला लागणार आहे दौलतराव.
काय मित्रा दौलतराव, काय चाललंय?
काय बाबूराव आता काय बोलायचे काय? हा
आज दिसलाच नाही गावात.
मग आता जस्ट आले पाच मिनिट, गाड्यांना काम सांगितली आणि
हा का? हा हा. मी काय केलं, रानात होतो, रानातून घरी आलो जेवायला, जेवा बिवा केलं, मला म्हणलं मित्रा तरी जाऊ द्या.
हम्म हम्म
<laughs> काय चाललंय की?
तुला बी करमत नसेल होय ना?
अरे काय करत का रे, बायको सारखी तोंड करते रे माऊली.
हा
हा घातलं ते सांगायचे काम ते कर काम, आणि ती रात्री झोपेल मस्त पैकी.
ऐक की,
हा
तुला का खरा खरा मित्र तू आहे बघ.
आपण दोघं जीवाचे जीव लगे मित्र आहे, दुसरा कोण आहे रे गावामध्ये आपल्याला?
तू तू ज्यावेळेस मला सांगत होता का नाही हे चांगलं नाही, ते चांगलं नाही, ते वाईट आहे, तू करतोय ते चुकीचं आहे, तेव्हा ऐकायला पाहिजे होतं.
हा
ही कोण सांगू शकतं सच्चा दोस्त? आयला ऐक की बाबराव,
बोल ना
सच्चा दोस्त म्हणलं ना खरं, आज कळलं मला तू आहे बघ, खरंच तू आहे. त्यावेळेस तुझं ऐकलं असतं ना बाबूराव, आज ही वेळ नसती आली.
दौलतराव, तू आज लय गोड गोड बोलत रे माणस.
हा
हा
नाही मग काय ह्याच्या आधी कधी बोललोच नाही का गोड? हा
जवळ तवा तर गोड्यावर टाईट व्हायचा भाव. हा
नाही, आता चूक कळली ना मला. आपण कुठं माती खाल्ली, कशी खाल्ली, एवढा जाणकार चांगला, एवढा आपल्यापेक्षा अनुभवी माणूस असताना त्या माणसाचं आपण ऐकलं नाही.
मास तू ना याच्यात गेलता तू डायरेक्ट याच्यात. हा हा
झाले हे देव चुका करतो, देवाकडनं चुका होत्यात, आपण तर माणसं आहे.
तरी मी म्हणत होतो दौलतराव सुधर सुधर, पण नाही ऐकलं.
कितीच हम्म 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 हम्म
पण बाब्याच्या नावाने फार असा करायचा
नाही झाली का आता चूक म्हणजे सॉरी बाबा. ऐक की, एक लय महत्वाचं काम होतं बाबा, फक्त तूच करू शकतो.
काय काय महत्वाचं आहे आता?
सांगतो सगळं सविस्तर सांगतो तुला.
हा
आता तू तर बघितलं डोळ्यानं, नवऱ्यानं डायरेक्ट समोर जी नको पाहायला ते बघितलं.
हा
अजून वेळ गेली नाही म्हणलं हे गावात कसं चार लोक ओळखते, आता तू बी माझ्या जीवा भावाचा आहे म्हणतो, आपल्यातल्या आपल्या गोष्टी ठेवली.
आणि त्याच्या नवऱ्यानं जर गावात कालवा केला तर आबरू राहील का? जी लोक मान देतात ती सुद्धा बंद व्हायची.
तुला बायको जर माहीत झालं मग बाप यायचीच नाही मग.
अरे ती तर यायची बी नाही माघारी, ती नाही तोपर्यंत ही कांड मिटवावं म्हणलं.
हा
माझं महत्वाचा मोबाईल तिच्यापाशी आहे, चांदणीपाशी
म्हणजे मोबाईल दिला ना तो?
दिलाय मोबाईल. आता जाऊ दे, आता काय आता त्याच्यावर पान नको काढू बसू, तिच्याकडचा मोबाईल आणायचा. मी जर गेलो ते नवरा बघितलं ना, डोळ्यात बघितलाय, आता तिथं सगळ्या दिकत काय नाही, पण एकटा गेला तर मारल राक्षस, तुझ्या हातात काय गावलं काही होऊ शकतं. त्याच्यामुळं ना माझ्यासाठी फक्त चांदणीकडे जायचं, तिला गोड बोलून तुझ्या पद्धतीनं माझा मोबाईल तेवढा आणून द्यायचा.
कोण मी चांदणीला जायचं?
हा
अरे काय बोलत दौलतराव, हा म्हणजे तिच्या नवऱ्याने परत मला दांडे टाकावं डोक्यात ना.
नाही का तुझं चांगलं रिलेशन आहे, दिवसभर तुझ्या संग फिरला होता ना.
नाही रे बाबा, नाही रे बाबा, त्यानं मला काय बोलून गेला मला माहिती ना.
अरे आम्ही ह्याची परत फेड करू काय तर तुला बी खुश करू आम्ही काय.
नाही रे बरं आता ऐक ऐक तुला सांगतो.
हा
आता आम्ही दोघं नवरा बायको शेतात होतो.
हा
आता मा बायको को मा बायकोची साडी तिने नेली, तर ती माय बायको मला काय म्हण माहिती का, अहो ती जाणार आहे तिच्याकडून आपली साडी घेऊन या ना.
हा काय हम्म
म्हणलं काय? म्हणलं नाही रे भो, तू जाय म्हणलं, तू आणायला, मी नाही जाणार म्हणलो. तिच्या दारात सुद्धा पाहणार नाही म्हणलं आता आता
काय काय नाही नाही का करणार तू कामला का दौलतरावसाठी
नाही आपण नाही, नाही रे बाबा, दुसरं काही काम सांग पण तिचं नाही, चांदणीचं काम नाही करणार. नाही रे बाबा,
बघला का का बक्षीस दे तुला का मी तुला तेवढा मोबाईल फक्त मला मिळू दे.
नाही रे बाबा, बक्षीस बक्षीस मला रुपये नको बाबा, उपाशी राहील
आता एकच एकच सांग, माझं काम करणार आहे का नाही?
नाही करा भाऊ, नाही भाऊ, मी कुठं रट्टे काय बसू तिकडं, तू राहशील इकडं साईडला उभा, हा तू बसशील बाबराव गेलाय मोबाईल आणायला, मी आहे जर रक्ताच्या थारोळ्यात पडेल तिकडं. हा बरोबर आहे की नाही? आज तिचा नवरा येईल तिकडं, मग
ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे आता काय नाही म्हणल्यावर कशाला बाकीचं फाकड पसारा करायला लागला, जाऊ दे जाऊ दे, करतो आम्ही काय करायचं करतो आम्ही डोक्याला आमचं आमचं वापरतो, जाऊ.
मी मग तू जाईल स्वतः, तुला काय ब्याव आलंय? तुम्हाला मोबाईल आहे म्हणलं मग जाऊ का?
यायला हरामखोर नालायकाला बक्षीस देतो म्हणलं तरी बी कळना, असंच असतंय. दौलतराव तुम्हीच चालवा काय तर डोक, काय बी करून मोबाईल मिळला पाहिजे बस. नागेशराव, ओ नागेशराव, रवी सर कोण गेलं कुठं?
काय झालं, कशाला ओरडता एवढं जोर जोरात?
नागेश सरांना बोलव ना आपल्या, रवी सरांना
त्यांना कशाला बोलू?
काम आहे त्यांचं, एक गुड न्यूज द्यायची त्यांना, बोलव फक्त. र
अहो पण ते असतील तरच मी बोलवणार ना त्यांना घरातून बाहेर.
अहो हा नागेशरावांना गुड न्यूज सांगायची.
का त्यांना गुड न्यूज सांगण्यापेक्षा आम्हाला नाही सांगू शकत का तुम्ही गुड न्यूज?
हा ह्या बघा चांदणी मॅडम, मला नाही तुमच्या सगळं म्हणजे बोलायचं, मला त्यांनाच गुड न्यूज सांगायची.
हा ओ आता आम्हाला नाही बोलायचं तुम्हाला.
ती अहो त्यांचं घरकुल मंजूर झालंय तुमचं.
आता काय करता त्या घरकुलाचं? हं? ते तर रात्रीच गेले ना हो आता आम्हाला सोडून. आणि आता ह्या घरकुलाचं आम्ही काय करणार? हं? आणि आता काय हो, कोणाला आमची काळजी राहिली? आम्ही कुठेही राहिलो तर कोणाला काय फरक पडतो, हो ना?
काय चालणे, तुझा नवरा रात्रीच गेला गावाला? आम्ही नसतोय बोलत तुझ्या संग.
का नाही बोलत तुम्ही? हा, झालं काय असं की तुम्ही मला नाही बोलणार आहे? हं?
तू तू काल काय केलं नवरा आल्यावर तुझा नवरा देखत, त्या बाब्या देखत, त्याच्या बायको देखत, हा डायरेक्ट मग ह्या माणसानं मला फसवलं म्हणून का ग?
मग दौलतराव, मी काय करायला पाहिजे होतं सांगा बरं तुम्ही. तुम्ही एवढं समजून घ्या, चक्क माझा नवरा आपल्या समोर आला होता. हा, मग मी नवऱ्याला सांगायचं होतं का असं की दौलतरावांना मी बोलते भेटते, ते मला खूप आवडतात, असं सांगायचं होतं माझ्या नवऱ्याला? काय हो तुम्ही पण. हा, अहो मी मुद्दाम नाटक केलं होतं ते. काय हो तुम्ही पण येडावणी. हा
म्हणजे चांगले नाटक होतं होय ती.
हा <laughs> वाटलं.
वाटलंच म्हणलं माझ्या जीवाभावाचा माणूस इतक्या माझ्या क्लोज आलेला माणूस असं म्हणूच कसं शकतोय.
हम्म. मग
पण मी आलो ना टेन्शन मध्ये चांदणे.
हम्म. मला तर वाटलं होतं की दौलतराव समजून घेतील, पण इथं आले बारीक तोंड करून माझ्या समोर.
गबस ऍक्टिंगच एवढी भारी केली चांदणे तू.
हम्म.
हा अगं खरं तू पिक्चर मध्ये पाहिजे होती. <laughs> अगं कसला डाऊट नाही, अगं मी एकदम शॉकच, मला बोलतीच बंद झाली माझी. रात रात्रभर झोपलो नाही चांदणी.
हा, अ, त्याच्यासाठी ना माफी करावी आम्हास सरकार. हं?
आपल्या माणसाला माफीन सजा नसती का?
<laughs> नाही, आता तुम्हास असं वाटत असेल की आम्ही तुम्हाला अं, नाराज केले है ना, तर मग अं, माफी तर द्यायलाच पाहिजे.
हम्म
हं?
केलं माफ, चल इतकंच विषय सोडून देतो.
केलं ना, मग आता काही टेन्शन घेऊ नका. माझा नवरा तर पुन्हा गेलाय कामाला, आता माहिती नाही तो परत कधी येईल, सांगताच येत नाही.
हम्म तुला फक्त असं काय नाटक करायचं असलं की मला सांगत जा आधी. हा
अहो पण तुम्ही समजून घेत जा ना.
घेतलं समजून आता.
मग आता नवऱ्याच्या समोर तर मला खरी खरी ऍक्टिंग तर करावीच लागेल ना. मग हं.
ओके झालं ते विषय. आता काय अडचण आहे का तुला? बाकी पैसे वगैरे देऊन गेला का तुला?
नाही ना, कसलं काय, इतके कमी पैसे खर्च करायला देऊन गेलाय तो, मग मला काय पुरणार आहे?
हा
आणि तुम्हाला तर माहिती आहे तुमचं चाललेलं किती लागतो खर्च. हम्म?
बरं बरं मला एकच सांग, तो हरामखोर काय बोलला तुला?
हम्म. कशाबद्दल?
काय हे आपल्याबद्दल काय अजून काय बोलला का जाताना? काय तुला दम वगैरे काय दोष काय दिला का त्यानं काय?
हा, जाऊ द्या ना, आता मी काय सांगू त्यांच्याबद्दल तुम्हाला.
हम्म
आता मी तुम्हाला बघून खुश होते ना, परत तुम्ही ते रात्रीचा खेळ काढून नका हो नाराज करू मला.
हो ग मला
खूप तमाशा झाला रात्री, माहितीये? रात्री खूप सारा तमाशा करून तो मला बोलून बोलून एकटाच निघून गेलो.
चल देवीशी सोडून. आता मी काय म्हणतोय, बाहेरच सगळं करत बसायचं का?
हम्म.
<laughs> ते तर मी विसरलेच. आता घरात तर कोणीच नाहीये, मी घरात घ्यायला पाहिजे होतं ना.
हो ना, असं ओपनली थांबण्यापेक्षा आपण आतच जाऊया.
हं? अं, ठीक आहे, चालतंय, चला मग घरात. <laughs>
चला बुवा आता आहे ना. आहे ना? चालली घरी आहे काय पाहावं लागत आहे आज का तिच्या नवऱ्या संग गेले का काय काय माहिती. चला जाऊन तरी बघतो.
ए बाळा, ऐक ना, एवढ्या दिवसात मी तुला एवढं प्रेमाने कधीच नाही बोलले.
हम्म. बोल ना जानू. हम्म.
आज खरंच आपल्यावर अशी वेळ आली आहे ना की मला तुझ्यासोबत खूप लाडात बोलावं वाटायलंय.
हम्म.
हं? आणि तुला माहिती आहे, आता ना तुला कसलंच टेन्शन नाहीये.
बोल ग. काय म्हणजे?
तुला म्हणजे काय, मला सुद्धा. कारण तुला माहिती आहे, माझ्या नवऱ्याची मी अशी पट्टी पाडली ना रात्री.
हम्म.
अरे खरंच तो माझ्यावर खूप विश्वास ठेवून गेला आता परत.
हम्म.
आणि पहिलं तर सहा महिन्यासाठी गेला होता, आता तर दोन तीन महिने चक्क वाढवून गेलाय.
हम्म. ओ my
आणि बघ तू विचार कर, आपल्यासाठी किती वेळ आहे बघ आता. टेन्शनच नाही.
किती ग, किती हुशार चांदणी ग तू.
<laughs> हम्म. आणि तू ना तरी पण बरं का, कधी पण यायचं वगैरे असलं ना मला कॉल करून येत जा. हम्म?
ओके, तर माझा मोबाईल दिलेला आहेस ना तुझ्याकडे?
हम्म. तर मग तेच तर म्हणते ना मी तुला, मग आपल्याकडे एवढं चान्स असताना, वेळ असताना मग का गमवायचं आपण? <laughs>
हम्म, माझं पिल्लू ग.
हम्म. बरं ऐक ना, अरे हम्म, रात्री ना त्यांना पण मला काय आता म्हणजे भांडत होते ना ते माझ्यासोबत, त्यामुळे मी त्यांनाही नाही म्हणू शकले की मला माझे पाय वगैरे दाबून द्या, दुखताय वगैरे.
काय? हम्म हम्म. का पाय
माझे पाय खूप दुखताय पिल्लू.
पाय दुखते तुझे?
हम्म.
अगं राणी राणी, हा राजा कशासाठी आहे तुझ्या?
हम्म. कशासाठी?
तुझी सेवा करायलाच ना.
<laughs> चला मग सेवा करा आणि मेवा घ्या.
किती हुशार आहे माझं पिल्लू. चल, अशी तुझी पायी करून देतो ना एकदम ठळक मध्ये.
हम्म. अरे बाबा, पाय दाबायला सांगितलेत मी.
अरे हो, मला माहिती आहे.
<laughs>
यो बाबा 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 यो बापरे, चांदणी नवरा असताना हे काय?
अरे बाबराव, तुला काय अक्कल पिक्कल आहे का नाही? दुसऱ्याच्या घरात येताना एखादा दरवाजा वाजवत का डायरेक्ट घरात पाय दाबत तुम्ही हिचं?
आणि तू आणि पाय, अरे माझ्या डोळ्याने पाहिले का तू काय दाबीत होता?
ओ बाबूराव, तुम्हाला काही कळतं का हो? एकतर माझ्या घरामध्ये दरवाजा ढकलून तुम्ही मध्ये आल्या, न वाजवता न आवाज देता, आणि तुम्हाला काय दिसलं? पायच दाबत होते ते माझे, कळलं ना? आणि पाय जरी दाबत असतील ना, तुम्हाला काय करायचं? तुम्ही काय एवढं हायपर होताय सांगा ना मला. तोंडवर करून आले माझ्या घरात इथं,
कळलं ना? हा, पायच दाबत होतो, बरोबर आहे. चांगले ह्याच्या कुठं लक्षात येतंय?
मग काय?
ह्याच्या डोळ्यात झालाय मोतीबिंदू, ह्याला काय बी दिसतंय.
हा
बर, आता तुमच्या दोघांचे नाव आहे ना, त्याच्या नवऱ्याला सांगतो.
<laughs> माझ्या नवऱ्याला माझं नाव सांगतो आणि यांचं नाव सांगतो.
हा
हा, तू तर नेहमी हेच करत आलायस ना. पण मला एक सांग, माझा नवरा घरात असेल तरच नाव सांगशील ना आमचं?
आहे, तुझा नवरा कुठे जाणार आहे? गावात बसेल असेल.
हा, गावात बसलाय, जा शोधत फिरण सांग जाऊन. बाबूराव काय ऐकताय आमचं तुम्ही चोरून चोरून? हा
तिला म्हणलं तुझं जी काय किराणा सामान आहे ती आणून देतो म्हणून ना.
हा, ते सांगत होते मला ते.
कोणतर गावाला कालवा होण्यापेक्षा मी जातो पहिल्यांदा. हा जाऊ मग. हा चालतंय.
बरं ऐका ना, तुम्ही खरंच माझ्यासाठी लय म्हणजे चांगलं काम केलंय बरं का.
हा
हा, पाय बिय दाबून, अहो असं कुणीच कुणासाठी करत नाही.
बघा, हा पाय दाबत होत रे. हा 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 हा
आजकालचे लोक ना नुसतं स्वतःच्या फायद्याचं बघते, तर काय सांगू.
हो हा
आणि खरंच दौलतराव तुम्ही ना लय चांगले हो, असंच माझी मदत करत राहा.
हो हो हो.
माझ्या नवऱ्याला सुद्धा तुमच्याबद्दल सांगितलं होतं मी, माहितीये का?
किती साधा.
आणि माझा नवरा नंतर समजून घेतला मला.
हा
हम्म,
होय की चांदणी मॅडम, किती साधा माणूस आहे मी गावातला, बघितलं ना?
हा मग नाही तर काय, मला बी माहित आहे की.
मी डोळे झाकून पाय दाबत होतो का नाही?
हो खरं,
हा, ही ह्यानं वेगळंच काय तर बघितलं हो.
नाहीतर काय नासक कांद.
हा हा होय, चल येऊ का मग मी?
हा या या या.
हा
काय बाबूराव, तुम्ही कशाला थांबले इथं?
ए चांदणे, ध्यानात ठेव, मला सुद्धा बाबराव म्हणते आहे. जर नाही तुझ्या नवऱ्याला कसं सांगायचं आणि कसं पाठवायचं हे माझ्या मला सगळं माहिती आहे. हा, आता मी स्वतः डोळ्याने बघितलंय तुम्ही दोघं काय करीत होते हे सगळं तुझ्या नवऱ्याला सांगणार आता मी.
बाबूराव काय हो तुम्ही येऊन जाऊन मला नवऱ्याचीच धमकी देत राहता तुम्ही. हा, नवऱ्याला सांगेन नवऱ्याला सांगेन. तुम्हाला माहिती आहे का माझा नवरा रात्रीच गेलाय. हम्म आणि नका ना हो असं करत जाऊ, इकडे या की जवळ थोडं.
हा काय, तुझा नवरा रात्रीच गेला म्हणून हे करते का?
हो नाही ना बाबूराव, तुम्हाला माहितीये ते रात्री गेले आणि मी तुमच्या दोघांबद्दल त्यांना सांग सगळं असं समजावून सांगितलंय व्यवस्थित, आणि ते मांडले पण.
हा.
हम्म खूप पट्टी पाडली मी त्यांची तुमच्याबद्दल पण. आणि काय या दौलतरावचं तुम्ही मनावर धरून बसता. अहो मी उगाच तुमच्या समोर ना, म्हणजे त्याच्या समोर नाटक करत होते तुम्हाला, म्हणजे
आता हे नाटके होते का? हे नाटके होते का? स्वतः मी बघितले ना चांदणे.
बाबूराव बाबूराव काय हो तुम्ही, तुम्हाला तर समजतच नाही बाबा.
हा.
अहो ते नाटक होते की खरंच माझे पाय दुखत होते. मग मी दौलतरावला म्हटलं माझे फक्त पाय दाबून द्या, आणि तो चांगला माणूस आता हाय का भोळा आहे मला काही माहित नाही, पण खरंच त्यानं पाय दाबून दिले माझे, दुसरं काही केलं नाही. विश्वास ठेवा ना माझ्यावर तुम्ही.
पण मग मला फोन करायचा, मग मला दाबून दिले का?
बाबूराव मी तुम्हाला कॉल करत होते, तुमचा फोन बंद येत होता.
हा? मग काय बंद होता, मी झोपेलो जा.
पण ऐका ना ऐका ना, जाऊ दे ना, एवढं कशाला नाराज होत आहे, मी खुश करते की तुम्हाला.
हा? कधी आता
आता कोणी बघन ना, आता लय टाइम झालाय, कोणी बी येऊ शकतंय.
नाही, आता आता कोण आहे?
तुम्ही काय करा उद्या,
आता धावल्या गेला निघून, आता धावल्या खाली गेला.
त्याचं काय कधी पण येऊ शकतो तो, तुम्ही उद्या या ना, उद्या या, उद्या उद्या खुश करते ना, उद्या खुश करते, उद्या हम्म उद्या खुश करते, उद्या ऐका ना.
नाही उद्या नको ना, मग आजच आजच कर ना ऐक ना चांदणे, चांदणे हा? आजच कर ना, ऐक ना पण चांदणे.
<laughs> हो बाबूराव.
हम्म.